नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे गावाकडील पद्धतीने धिरड्याची रेसिपी. एकदम सोपी रेसिपी आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी दोन वाट्या गव्हाचं पीठ व्यवस्थित चाळून घ्यायचं. हे पहा, आधी एक वाटी टाकले, त्यानंतर दोन वाट्या गव्हाचं पीठ आणि एक वाटी ज्वारीचं पीठ टाकायचं आणि अर्धी वाटी बेसन पीठ टाकायचं. सगळं व्यवस्थित चाळून घ्यायचं. पीठ चाळून घेतल्याच्या नंतर त्यात जिरे जिरे जास्त टाका, एक चम्मच मोठा एक चम्मच लाल तिखट चवीनुसार टाका तुमच्या, हिरव्या मिरच्या पण टाकू शकता, हळद आणि चवीनुसार मीठ टाकायचं. ओवा टाकायचा, ओवा पण मोठा एक चमचा टाका. त्यानंतर लसूण व्यवस्थित सगळं मटेरियल आपलं टाकणं झालेलं आहे, त्यात व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. एकदम गावाकडील पद्धतीने आपण धिरडे बनवणार आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडेल, शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ स्की स्किप करू नका. त्यानंतर गाठी होऊ द्यायच्या नाहीत, पाणी टाकताना थोडं थोडं टाकायचं. हे पहा, असं हातानेच मिक्स करा, चमच्याने व्यवस्थित गाठी फुटत नाहीत. आणि पंधरा मिनिटात आपले धिरडे बनून तयार होतात. यासोबत तुम्ही रसासंग पण धिरडे खाऊ शकता किंवा पाकासोबत किंवा सा कशासोबत पण खा, पण खूप छान लागतात धिरडे. तुम्ही नक्की ट्राय करा. हो का, असं थोडं थोडं पाणी टाकायचं, एकदाच पाणी नाही टाकायचं. एकदाच पाणी टाकलं तर आपलं पीठ पातळ होऊ शकतं. थोडं थोडं टाकायचं आणि व्यवस्थित गाठी फोडायच्या. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. हे पहा, आपलं सगळं पीठ अशा प्रकारे करून घ्यायचं, एक पण गाठी नाहीत. हे पहा, आपलं पीठ रेडी आहे. आता याला लगेच पण करू शकता, पण लगेच करू नका, पंधरा मिनिट भिजवण्यासाठी ठेवा. त्यानंतर आपण धिरडे करायला घेऊया.
त्यानंतर.
त्यासाठी तवा गरम करायचा, कांद्याने आधी तेल फिरवून घ्यायचं आणि असं बॅटर पैस करून त्यावर झाकून टाकायचं प्लेट. हे पहा, असं फुगून होई हे होतं, वाफतं. त्यानंतर थोडंसं तेल लावा. तेल थोडंसं लावलं म्हणजे निघत आहेत पटपट, पण काही तेवढं जास्त लावायची गरज नाही. कमी तेलामध्ये आपले धिरडे बनून तयार होतात.
त्यानंतर असं चमच्यानं काढून घ्यायचं. हे पहा किती सा सोप पटकन निघत आहे सोप्या पद्धतीमध्ये. हे पहा थोडी पण असं चिटकवलेलं नाही. प्रमाण व्यवस्थित आहे. तुम्ही याच प्रमाण किंवा मोठे जास्त पण करू शकता, फक्त साईज वाढवा. हे पहा आपलं धिरडं बनवून तयार आहे. अशाच प्रकारे सर्व धिरडे बनवून घ्यायचे, एकही धिरडं चिटकणार नाही. हे पहा मी अशाच प्रकारे सगळे धिरडे बनवून घेतलेत, एकही धिरडं चिटकत नाही किंवा मोडत नाही. खा प्या एन्जॉय करा.